हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज असणार आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी स्पेशल ब्लॉग. तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. अंगारकी संकष्टी चतुर्थी ही वर्षातून एकदाच येते आणि ती असते मंगळवारी. तर ज्यांना कुणाला संकष्टी चतुर्थी धरायला सुरुवात करायची असेल त्यांनी आजपासून सुरुवात करू शकता. तर आजचा चंद्रोदयाचा मुहूर्त आहे 10 वाजून 28 मिनिटांनी. तर आजचं मी पूजा नैवेद्य वगैरे काय बनवलेलं आहे, कसं पूजा वगैरे करणार आहे ते सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओ मध्ये बघायला मिळेलच. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. बघू शकता तुम्ही, इथे मी सकाळीच लवकर देवपूजा वगैरे केलेली होती आणि आता संध्याकाळच्या देवपूजेचाही टाईम झालेला आहे, म्हणजेच आता चंद्रोदयाचा टाईम झालेला आहे. आजचा चंद्रोदयाचा टाईम आहे 10 वाजून 28 मिनिटांनी रात्री. तर आता मी पुन्हा पूजा करून नैवेद्य वगैरे दाखवणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. इथे मी मोदकही बनवून घेतलेले आहे, आता ते मी तळून घेणार आहे आणि मग पूजा वगैरे करणार आहे. इथे आपले मोदकही व्यवस्थित असे तळून झालेले आहे, आता ते आपण काढून घेऊया आणि बाप्पाला नैवेद्य दाखवून घेऊया. पूजेचं ताट आणि नैवेद्याचं ताट दोन्हीही तयार आहे, बघू शकता तुम्ही. इथे माझे दोन्ही ताट तयार आहे. आता फक्त 10:30 वाजता नैवेद्य दाखवून पूजा आरती करून घेणार आहे.
नैवेद्यासाठी इथे मी पनीर बनवलं होतं, चपाती, पापड आणि मोदक. चला तर मग आता मी ही उपवास सोडून घेते. या जेवायला सर्व. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.